तर खूप लवकर लाईव्हला जॉईन झाले मला असं वाटतं. आज कोण जॉईन झाले एवढ्या फास्ट? स्वागत आहे सर्वांचं जे लाईव्हला जॉईन झाले ते. खरंच एवढं अर्जंट कोणीच लाईव्हला जॉईन होत नसतं. आज लगेच लाईव्ह जस्ट चालूच केली आणि लगेच जॉईन झाले. जेवण झालं का तुमचं? कोण आहे लाईव्हला? चला पटपट सर्वांनी कमेंट करत राहा. जे लाईव्हला जॉईन झाले त्यांचं स्वागत आहे सर्वांचं. लाईव्हला आल्याच्या नंतर सर्वांनी कमेंट करत राहा आणि लाईक करत राहा. लाईक करून मग कमेंट करायला सुरुवात करा. कोणाकोणाचे जेवण झाले, कोणाकोणाचा स्वयंपाक चालू आहे, सर्वांनी कमेंट करून सांगा. मग माझ्या पण लक्षात येईल की नेमकं लाईव्हला कोण जॉईन झालं आहे ते. चला पटपट, येत आहे जात आहे येत आहे जात आहे. चला पटपट कमेंट करत राहा, कोण आलंय लाईव्हला. जेवण झाले का तुमचे? बरं, मी ना आज लाईव्हवरती जोपर्यंत कोण येत नाही तोपर्यंत एखादी गोष्ट सांगते, जी माझी आजी मला लहानपणी सांगायची बघा, की एक मुलगी असते आणि ती तिच्या सासरी असते. तर पंचमीच्या सणाला ती माहेरी जाते पंचमीसाठी. तर त्यावेळेस तिथला भाऊ घ्यायला येतो आणि सासऱ्याची, सासूची, घरच्यांची ती खूप लाडकी असते आणि ती सणासाठी माहेरी जाते. तर त्यावेळी तिला एकच भाऊ असतो आणि तिची भाऊजाई असते ना थोडी आगाऊ असते. तर ती गेल्याच्या नंतर आधी आईकडे जाते. पंचमीच्या दिवशी झोका खेळायच्या वेळेस ती आपल्या भाऊजाईला सांगते की वहिनी, मला आज पंचमीला तुमची साडी घालायची आहे म्हणे. तर ती वहिनीला काही मनातून द्यावं अशी अशी वाटत नाही की द्यावं हिला साडी, पण कसं आहे की भाऊ म्हणतो की दे माझ्या बहिणीला घालायला, म्हणून तिला ती द्यावं लागते. मग ही जाती झोका खेळायला आणि झोका खेळता खेळता झोक्यात वरून ती उतरायला लागते.
तर काय होतं, ती साडी त्या झोक्याला जी काडी लावलेली असते त्याच्यामध्ये अडकते आणि ती साडीचा पदर फाटून जातो. घरी येते आणि सांगते की वहिनी माझी साडी फाटली बघा, तुमची साडी फाटली म्हणे. तर त्या वहिनीला इतका राग येतो त्या साडीसाठी. म्हणजे ही गोष्ट फक्त काल्पनिक आहे, लहानपणी सांगितलेली आहे म्हणून काही म्हणजे काय असं कोणी म्हणेल नाही असं नाही, पण फक्त लहानपणी सांगितलेली आहे, मी ऐकलेली आहे, माझ्या आजीने सांगितलेली, मी तुम्हाला सांगत आहे. मग म्हणे आता ती सांगते आता नवऱ्याला ती भाऊजाई, तुमच्या <coughs> ताईने तुमच्या बहिणीने माझी नवीच साडी फाटली आणि असेच मग आता रक्षाबंधनला. हाय संदीप दादा, स्वागत आहे तुमचं. अशाच कधी पण येत्या म्हणे आणि माझ्या काही साड्या घेऊन जाता, काही नुकसान करून जाता, यावेळेस असं काहीतरी करा का पुढच्या वेळेस तुमची बहीण माझ्या घरी आली नाही पाहिजे, नाहीतर मी हे घर सोडून जाते. तर त्यावेळेस भावाला वाटतं हो का असं का, तर ठीक आहे मी तिला ना काय करू आता तूच सांग. तिनं सांगितलं कुऱ्हाड घ्या आणि कुऱ्हाड घासा आणि मला बहीण तुमची लगेच दिसलीच नाही पाहिजे म्हणे, याच्यानंतर आपल्या घरीच नाही आली पाहिजे. तर मग बरेच दिवस होते, त्या खूप विचार करतो काय करू काय नाही, पण त्यांच्या पती पत्नीमध्ये रोज वादविवाद व्हायचे. आणि मग ती शेवटी असं करून रक्षा पंचमी झाल्याच्या नंतर रक्षाबंधन येतं. रक्षाबंधनाच्या नंतर ती भावाला राखी बांधते आणि मग परत तिच्याकडून असंच चुका व्हायच्या आणि मग यांच्यात नवरा बायकोमध्ये वाद व्हायचा. तर मग तिनं ती लगेच निघाली, मी चालले म्हणे आता मी माझ्या घरी आईकडे रक्षाबंधनाला भाऊजे म्हणते आणि मी परत येणार नाही जोपर्यंत तुमची बहीण आहे तोपर्यंत, म्हणजे ती इथं आलीच नाही पाहिजे म्हणे. कुऱ्हाड त्याच्या हातामध्ये देते आणि तुमची बहीण या जगातच नसली तर आपल्या घरी येणारच नाही म्हणे. तर त्याला एवढं वाईट वाटतं, पण काय करणार शेवटी बायकोची तो बायकोसाठी तो काय करतो, कपड्यामध्ये कुऱ्हाड छोटी असते गुंडाळून घेतो आणि आई तिच्या बहिणीला त्या बहिणीला सांगतो की चल मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो म्हणे आज. हाय शंकर दादा, मी तुला तुझ्या घरी नेऊन सोडतो म्हणे आज. मग तिला वाटलं ठीक आहे. मग आई वडिलांचा नमस्कार करते ती आणि निघते. तर पहिलं कसं आहे, पायीच जायचे, समजा पायी जायचे नाहीतर गाडी बैल असते, असेच निघाले पायी पायी.
चला, एक कॉल आला होता त्यामुळे सॉरी. तर मग कुठपर्यंत आलो होता आपण, की मग तो बहिणीला सोडायला निघाला. आणि तर बहिणीला सोडायला निघाला आणि बऱ्याच खूप जंगलामध्ये गेले आणि तिनं सांगितलं की दादा मला तहान लागलेली म्हणे. तर मग तो म्हणतो बस तू इथे, मी पाणी बघून येतो म्हणे, कुठं पाणी असले तर. ती बसते झाडाखाली त्या गाडी बैलामध्ये आणि तो काय आहे कहाणी अशीच आहे दादा. लहानपणी म्हणजे कमेंट कोणी जास्त करत नाही, म्हटलं आपण आपली स्टोरी सांगू जी आहे, फक्त कमेंट वाच लाईव्ह बघत आहे ना, तर एखादी गोष्ट सांगू म्हणून मी सुरुवात केली. तर तुम्हाला बघा पहिल्यापासून जर ऐकायची असली तर तुम्ही नंतर लाईव्ह संपल्याच्या नंतर सुरुवातीपासून ऐका. तर त्यामुळे काय झालं, मग तो पाणी बघण्यासाठी गेला. तिला असं सांगितलं की मी पाणी बघून येतो, पण त्याने काय केलं, कुऱ्हाड घेऊन गेला आणि कुऱ्हाड घासली. कुऱ्हाड घासल्याच्या नंतर त्याने बघितलं की आता इथं जवळच एक नदी आहे म्हणून. तर ती पाणी पेत आणि आला मग तिच्याकडं कुऱ्हाड घासून वगैरे, तिथंच त्या एका झुडपामध्ये ती कुऱ्हाड लपून ठेवली आणि आला. आणि ती पाणी तिचं <coughs> आणि ती आली आणि नंतर पाणी प्यायला लागली. तर तिचं पाणी पिण्यात लक्ष होतं खाली वाकून असं. त्यावेळेस कसं असं ग्लास वगैरे नव्हतं, ती नदीत. राम राम पद्मसिंग दादा. तर अशी ती वाकून पाणी प्यायला लागली आणि लगेच कुऱ्हाडीचा घाव तिच्या मानेवर टाकला. आणि तीच तिथला तिथंच समजा एक खोल असा गड्डा घेतला आणि तिथंच तिथं अंत्यसंस्कार त्याने एकट्यानेच केले आणि घरी परत आला आणि आई वडिलाला सांगितलं की मी ताईला नेऊन सोडलं. इकडे तिच्या माया सासरी त्या खूप तिला सगळेजण जीव लावत होते आणि त्यांना करमेना मग आता की पंचमी झाली आणि रक्षाबंधन पण झालं, अजून आपली सून काय येत नाहीये. तर हर हर महादेव, हर हर महादेव दादा, काय येत नाहीये. तर मग हे निघाले की ती समजा रक्षाबंधन झाल्याच्या नंतर जवळजवळ त्याच्यानंतर 15 दिवसाने रक्षाबंधन होऊन आता 15 दिवस झाले म्हणे, एक महिना झाला म्हणे सोन्याला जाऊन, अजून ती आली नाही. तर मग सासरा निघातो तिला, निघतो तिला घेऊन. तर म्हणजे सासरा म्हणतो, नवरा म्हणतो मी पण येतो जोडीला, आपण दोघी पण जाऊ म्हणे बैलगाडी घेऊन, उन्हाचे दिवस जाऊ म्हणे दोघं पण, हे म्हणजे पानकाळाचे दिवस आहे, दोघं पण जाऊ म्हणे आपण सोबत. तर दोघं पण निघते त्यावेळेस. आणि तिकडं आईला वाटतं, आई वडिलाला वाटतं आपली मुलगी जाऊन खूप दिवस झालेले आहे.
नमस्ते इम्रान दादा. आपल्या मुलीला जाऊन खूप दिवस झालेले आहे. तर ती आई म्हणते, आई वडील म्हणते त्या मुलाला की ऐ आपली गाडी बैल गळ्यात घाल, आपल्याला मुलीकडे जायचं आहे. आणि मग ते निघते. नमस्ते दादा, पद्मसिंग दादा निघते. तर मग सासू म्हणते सुनाला की तू पण चाल. मग त्या मुलीचा भाऊ आणि त्या मुलीचा भाऊ, बहीण, बहीण नाही, भाऊ आणि वहिनी आणि आई वडील तिकडून निघतात मुलीला भेटण्यासाठी. आणि इकडून सासरा निघतो की आपण आता आपल्या सुनेला, सासरा आणि नवरा निघते की आपल्या सुनाला आपण घरी घेऊन येऊ. तर मग होतं काय, याने तिथं ती पुरून ठेवलेली असते, समजा अंत्यसंस्कार करून गड्डा करून ती बहीण पुरून ठेवलेली असती. त्या जागेवर एक गुलाबाचं फुल असं उमलतं आणि त्या झाडाला एक गुलाबाचं फुल आलेलं असतं. तर हे इकडून चाललेले असते, ते तिकडून येत असते, मुलीला भेटायला ते हे सुनाला आणायला जाते आणि त्यांना माहीत नाही कोणाला, आणि त्या भावाला माहीत असतं पण तो सांगत. तर मग असे येते आणि सर्वांची भेट, आपण कुठून आहात, आणि ते सर्वांची भेट कुठं होती, त्याच नदीजवळ होती. तर त्या नदीजवळ त्यांना ते एवढं म्हणजे ती जिथं होती का तिथं गुलाबाचं फुल उगलेलं असतं, म्हणजे गुलाबाचं झाड असतं आणि त्याला सुंदर असं फुल लागलेलं असतं. तर ते सर्वजण ती सासू सासरा ते सासरा आणि नवरा विचार करते की हे माझ्या आमच्या समजा सासरा विचार करतो माझ्या सुनेला गुलाब किती छान दिसेल, नवऱ्याला वाटतं की हे गुलाबाचं फुल माझ्या. आपण कुठून आहात दादा? आम्ही छत्रपती संभाजीनगरहून आहे. पद्म दादा हाय, स्वागत आहे तुमचं लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. सर्वांनी लाईव्हला आल्याबद्दल आभारी आहे आणि सर्वांनी लाईक करत राहा, कारण तुम्ही गप्पा कमी केल्या, गप्पा करत नव्हतं कोणी, त्याच्यामुळे मी गोष्ट सांगायला सुरुवात केली होती. सर्वांनी कमेंट करत राहा. जेवण झालं का इम्रान दादा तुमचं? पद्मसिंग दादा तुमचं झालं का जेवण? चला पटपट सर्वांनी कमेंट करत राहा. बघा मी आता जेवण केलं आणि जेवण करून आता लाईव्ह चालू केलेली आहे. तुमचं सर्वांचे झाले का जेवण? हाय नितीन दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. जेवण झालं का तुमचं?
चला पटपट सर्वांनी जे लाईव्हला आलेले आहे त्यांनी लाईक करा आणि जे नवीन असतील चॅनलवर त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा. आणि बघा यात शॉर्ट व्हिडिओ आहे आणि काही लॉंग व्हिडिओ शेतकऱ्यासाठी खूप उपयोगी पडतील असे आहे, कारण ते पाणी बघण्याचे व्हिडिओ टाकलेले आहे. जर तुम्हाला काही शेतीमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असेल, जर बोरवेल वगैरे घ्यायचा असेल, विहीर घ्यायची असेल तर तुम्ही व्हिडिओ बघून तुम्ही स्वतः पाणी बघू शकता. चला पटपट कमेंट करत राहा सर्वांनी. कोणाकोणाचे जेवण झाले, कोणाकोणाचे बाकी आहे. जे नवीन जॉईन झाले त्यांचं स्वागत आहे. जर चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. बघा लॉंग व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा. शॉर्ट व्हिडिओपेक्षा लॉंग व्हिडिओ नक्की बघा, कारण लॉंग व्हिडिओ शेतकऱ्याच्या उपयोगी पडेल असे आहेत. कारण याच दिवसामध्ये शेतकऱ्याला पाण्याची टंचाई भासते बघा.
चला लवकर लाईव्ह
चला पटपट सर्वांनी कमेंट करत राहा,
जॉईन करा.
कारण मी लाईव्हला लाईव्ह याच्यासाठी घेत आहेत की सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीसोबत मला गप्पा करता येईल. त्याच्यामुळे सर्वांनी लाईव्हला सपोर्ट करत जा, लाईव्हला जॉईन होत जा. चला स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करत राहा, लाईक करत राहा. कोण कोण आलंय लाईव्हला ते मला कळणार नाही कमेंट केल्याशिवाय, त्याच्यामुळे कमेंट करा, मग माझ्या लक्षात येईल की लाईव्हला कोण कोण जॉईन झालेलं आहे ते. चला फास्ट. आणि जे नवीन असेल चॅनलवर त्यांनी सुद्धा लाईक करा आणि बघा व्हिडिओ कसे वाटतात ते. सबस्क्राईब करून कमेंट करून नक्की सांगा शॉर्ट व्हिडिओ कसे आहेत, पाणी बघण्याचे व्हिडिओ कसे आहेत. तुम्ही व्हिडिओ बघून तुमच्या शेतामध्ये सुद्धा पाण्याचा पॉईंट शोधू शकता.
चला पटपट कमेंट करत राहा. कमेंट केल्याशिवाय माझ्या नाही लक्षात येणार की लाईव्हला कोण जॉईन झालं आणि मला पुढे जास्त काही बोलता पण येणार नाही. त्याच्यामुळे सर्वांनी प्लीज कमेंट करत राहा एक एक तरी, की मला सुद्धा कळेल की लाईव्ह कोणी कोणी जॉईन केली. आणि हो, तुमचे जर कोणाचे चॅनल असेल तर ते सुद्धा नक्की कळवा, तुम्हाला सुद्धा आम्ही नक्की सपोर्ट करू. आणि आमच्या चॅनलला सुद्धा आतापर्यंत जर सपोर्ट केलेला नसेल म्हणजे सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि तुमच्या पण चॅनलचं नाव नक्की कळवा, म्हणजे आम्हाला सुद्धा तुम्हाला रिटर्न सपोर्ट करता येईल. कारण की लाईव्हला आल्याच्या नंतर परत डायरेक्ट तुमच्या चॅनलवर नाही जाता येत, त्याच्यामुळे कमेंट जर आली तर कमेंटवरून आम्ही डायरेक्ट चॅनलवर जाऊ शकतो. अरे कमेंट का करत नाही कोणी? कमेंट करा ना, मग मला बोलता येईल. हाय नवले दादा का ताई, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती जॉईन झाल्याबद्दल. कुठून बोलताई? मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. ताई आहे का दादा? तू दादा तुम्ही बंडू का? बंडू दादा, दादा मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल मनापासून आभारी आहे. चला पटपट आता कमेंट केली तसंच सर्वांनी लाईक करत चला आणि मग कमेंट करत राहा. आणि माझ्या लाईव्हला कोण कोण कुठून जॉईन झालेला आहे ते सुद्धा नक्की कळवा, मग मला पण कळेल की माझी लाईव्ह कुठपर्यंत पोहोचते, कुठून कुठून कोण कोण माझ्या लाईव्हला जॉईन होतं. चला पटपट. जेवण झाले का नवले दादा तुमचं? हाय उत्तम दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. जेवण झालं का दादा तुमचं? चला अशाच कमेंट करत राहा, म्हणजे मला पण लक्षात येईल की कोण कोण जॉईन झाला आहे आणि सर्वांसोबत मला गप्पा करता येतील.
जेवण झालं का दादा? झालं. तुमचं? हो दादा, माझं पण झालं. माझं आत्ताच जेवण झालं 15-20 मिनिटापूर्वी आणि जेवण झालं. म्हटलं आता थोडा वेळ लाईव्ह गप्पा करू, कारण कसं आहे ना, आमचे सबस्क्रायबर आम्हाला खूप छान सपोर्ट करत आहे. आमचे व्हिडिओ बघतात, व्हिडिओला कमेंट करतात, पण आम्ही प्रत्येक व्हिडिओला रिप्लाय नाही देत. त्याच्यामुळं आम्ही लाईव्ह घेत असतो. लाईव्ह घेतल्याच्या मुळे काय होतं, जेणेकरून आपले सर्व सबस्क्रायबर एकत्र येतात आणि गप्पा करता येतात आणि कमेंटला रिप्लायसुद्धा करता येतो. त्याच्यामुळे आम्ही लाईव्ह घेत असतो. विशेष म्हणजे असं लाईव्हला काही आमचा विषय घेऊन आम्ही लाईव्ह कधीच घेत नाही. फक्त गप्पांसाठी लाईव्ह असते आमची. आणि जे नवीन असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचे जर चॅनल असेल तर ते सुद्धा कळवा. आणि ज्यांच्याकडे शेती आहे आणि ज्यांना आता सध्याला पाण्याची टंचाई भासत आहे त्यांनी तर लॉंग व्हिडिओ आवर्जून बघा, कारण तुम्हाला त्याच्यामध्ये पाणी बघण्याचे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि तुम्ही स्वतःसुद्धा पाण्याचे पॉईंट बघत असेल तर तुम्ही बघू शकता आणि तुम्हाला खूप ते व्हिडिओ बघून मदत होईल. चला पटपट कोण आलेलं आहे नवीन कमेंट करत राहा. जसा सपोर्ट शॉर्ट व्हिडिओला आणि लॉंग व्हिडिओला करता तसा लाईव्हला सुद्धा सपोर्ट राहू द्या. चला पटपट जे नवीन जॉईन झाले त्यांनी सुद्धा लाईक करा आणि चॅनलला नक्की भेट द्या, सबस्क्राईब करून व्हिडिओ कसे वाटले ते नक्की कळवा. कारण हे एक खेड्या गावाकडील शेतकरी असं चॅनलचं नाव आहे आणि खेड्यातलं शेतकऱ्याचंच चॅनल आहे, त्यामुळे याच्यावर असे व्हिडिओ टाकलेले आहे की जेणेकरून ते व्हिडिओ बघितल्याच्या नंतर शेतकऱ्याचा काही ना काही फायदा तरी होईल. कारण एवढ्या सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की पाणी कसं, पाण्याचा पॉईंट कसा शोधायचा ते, की तुम्ही स्वतःसुद्धा तुमच्या घरच्या घरी पाण्याचा पॉईंट नक्की शोधू शकता.
चला पटपट लाईक करा सर्वांनी, कमेंट करत राहा. मग माझ्या लक्षात येईल कोण कोण आलेलं आहे लाईव्हला आणि तुमच्यासोबत मला थोडं बोलता येईल.
बस.
बाय सर्वांना, गुड नाईट.